TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. उरुळी देवाची आणि फुरसुंगी येथे कचरा डेपोमुळे संपूर्ण परिसराचे पाणी दूषित झाले होते. त्यामुळे या गावांना पाणी पुरवठा करण्यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण योजना राबवित या दोन गावांसाठी स्वतंत्र पाणी पुरवठा योजनेचे काम चालू असून तुकाई दर्शन येथील टाकीत पाणी आले असून फुरसुंगी आणि परिसरात पाण्याच्या पाईपलाईनचे टेस्टिंग केले असून आता फुरसुंगी परिसरात पाणी पुरवठा होत आहे. आता उरुळी देवाची येथील पाण्याच्या टाक्यात पाणी पुरवठा करण्यासाठी मंतरवाडी चौकातील पाईपलाईन जोडण्याचे महत्त्वाचे काम आजपासून सुरू झाले असून आता ही पाईपलाईन जोडल्यानंतर उरुळी देवाची आणि परिसराला नळाद्वारे पाणी पुरवठा होणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. आज उरुळी देवाची मंतरवाडी चौकात रस्ता क्रॉसिंगचे काम चालू होते. यावेळी उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील यांनी ग्रामस्थांसह पाहणी केली आणि संबंधित ठेकेदार आणि अधिकारी यांच्याशी सविस्तर चर्चा करून उरुळी देवाची गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या योजनेबाबत सविस्तर माहिती घेत गावाला लवकरात लवकर पाणी पुरवठा होईल अशा पद्धतीने लवकरात लवकर पाईपलाईनचे काम करावे आणि उरुळी देवाची आणि परिसराला नळाद्वारे पाणी पुरवठा करण्यात यावा अशी मागणी उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील यांनी यावेळी अधिकाऱ्यांना केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.